नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालंय काय ना, तब्येत माझी थोडीशी डाऊन असल्यामुळं माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल, पण आहे ना तुमच्यापर्यंत ही रेसिपी मला पोचवायचीच होती. आणि तसंही आता पितृ पंधरवडा चालू झालेला आहे आणि पितृ पंधरवड्यामध्ये आवर्जून केली जाणारी आणि पारंपरिक पद्धतीची तांदळाची खीर ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर आहे ना रेसिपीला मी सुरुवात करते. तर इथं बघा मी घेतलाय आंबेमोहर तांदूळ. तुमच्याकडंच कुठलाही तुम्ही वासाचा तांदूळ खात असाल ना किंवा तुकडा बासमती तुकडा असेल ना तो घेतला तरी चालेल, पण रेशनचा तांदूळ घेऊ नका, त्याच्यामुळे ना खिरीची चव थोडीशी वेगळी येऊ शकते. तर इथं 2 चमचे मी तांदूळ घेतलाय आणि एका वाटीमध्ये हा तांदूळ आहे ना काढून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला हा तांदूळ छान असा भिजत घालायचा आहे. भिजत घातल्यामुळे काय होतं ना, तांदळाची जी खीर बनवतो आपण त्याची प्रोसेस जी असते ना ती थोडीशी कमी होते आणि चवसुद्धा खूप भारी लागते. तर इथे ना हा तांदूळ मी 15 मिनटं छान असा भिजवून घेतला आणि हाताने तोडून दाखवते की तांदूळ कितपत असा भिजला पाहिजे. जर तांदळाच्या जो कण असतो त्याचा जर तुकडा झाला ना किंवा हातावर असा चोळल्यानंतर स्मॅश झाला ना की तांदूळ छान असा परफेक्ट भिजला गेलेला आहे. तर या तांदळाची खीर मी बनवणार आहे पारंपरिक पद्धतीने. तर त्यासाठी आहे ना मी इथं मातीची हंडी घेतलेली आहे आणि मातीच्या हंडीतली खीर खूप भारी लागते, चव आहे ना इतकी भारी लागते ना या खिरीला. तुम्ही एकदा आहे ना या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हाला खूपच आवडेल. तर इथं ना मी सकाळीच गरम केलेलं दूध घेतले आणि हे ना 2 ते 3 वाट्या दूध असेल बघा. तर हे मातीच्या हंडीमध्ये घालून घेतलेले आणि यामध्येच आहे ना आपल्याला लगेच साखर घालायची. तर इथं अर्धा कप मी साखर घातलेली आहे. तर जे माझे मेजरिंगचे कप असतात ना ते, आणि जर चमच्याने जर सांगायचं झालं ना तर एक 5 ते 6 चमचे इथं साखर घालून घेतलेली आहे. तर हंडीमध्ये जे दूध घातलं होतं ना ते एका साईडला ठेवते, त्याच्यामुळे ना दूधसुद्धा छान असं उकळलं जाईल. आणि इथे एक मी ठेवला आहे ॲल्युमिनियमचा तवा. तर यावरती आहे ना 1 ते 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि भिजवलेला तांदूळ जो होता ना आपल्याला तो यावर तुपावर परतून घ्यायचा आहे. आपण जनरली जेव्हा तांदळाची खीर करतो तर काय करतो, तांदूळ भिजत घालतो आणि डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटून घेतो. असं न करताय ना एकदा या पद्धतीने करून बघा, इतकी भारी तुपाट चव येते या खिरीला आहे ना, खूप भारी लागते. आणि ही खीर आहे ना ती पुरीसोबत किंवा चपातीसोबत पितृपक्षामध्ये तरी सर्व केली जाते. तर हा तांदूळ आहे ना आपल्याला तुपावरती छान खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा तांदूळ जो आहे ना तो तुपामध्ये छान असा शिजला गेला पाहिजे आणि ज्यावेळेस आपण वाटतो मिक्सरमध्ये. तर वाटत असताना सुद्धा ना यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर एका साईडला बघा, हंडीमध्ये जे दूध ठेवलं होतं आणि त्यामध्ये मी चमचा घालून ठेवला होता, त्याच्यामुळे ना दूध अगदी गरम झाल्यानंतर सुद्धा आहे ना उतू येत नाही आणि आतल्या आत दूधसुद्धा छान असं आटलं जातं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना भाजलेला तांदूळ काढून घेतला आणि छान असा ओबडा बोबडा वाटून घेतला. इथे ना मी दूध किंवा पाणी याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता उकळलेल्या दुधामध्ये हा वाटलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे आणि छान मस्त असा हलवून घ्यायचा आहे. तर तांदूळ होता जो आपला तो आपण भिजवून सुद्धा घेतला आणि नंतर वाटून सुद्धा घेतला आणि भाजून सुद्धा घेतला. त्याच्यामुळे ना हा तांदूळ शिजायला अगदी कमी वेळ लागतो आणि तांदूळ घातल्यानंतर आहे ना तळाला बसू नये यासाठी 2 ते 3 वेळा छान असं हलवून घ्यायचंय. त्याच्यामुळे तांदूळ सुद्धा पटकन शिजला जातो. आता मिक्सरच्या भांड्याला जे लागलं होतं तांदूळ ते सुद्धा मी काढून घेते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या देशातून कुठल्या कंट्रीतून बघताय हे जाणून घ्यायला आहे ना मला खूप जास्त आवडेल बघा. तर यामध्ये ना मी घालणार आहे 1 ते 1.5 चमचा मिल्क मसाला. आणि मिल्क मसाला जर तुम्ही घातला ना तर तुम्हाला वरतून यामध्ये वेलची पूड अजिबात घालावी लागणार नाही. इथं ना मी घेतलेत थोडेसे 1 चमचाभर बदाम आणि 1 चमचा पिस्ता घेतलाय. अगदी बारीकसर असा कट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कट करायची मशीन असेल ना त्यामध्ये सुद्धा घालू शकता. तर झालंय काय ना, मला मधून अधून खोकला येतोय, त्याच्यामुळं माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल तुम्हाला, पण थोडंसं समजून घ्या. तर इथं बघा बदाम आणि पिस्ता अगदी ओबडा बोबडा कट करून घेतलेला आहे आणि मधून अधून आहे ना खीर शिजाय ठेवली होती आपण ती सुद्धा हलवून घ्यायची, नाहीतर आहे ना बेसला सगळा तांदूळ तळाला जाऊन बसू शकतो आणि चिटकू शकतो. इथं ना मी घेतली आहे 3 ते 4 चमचे मिल्क पावडर आणि मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घेऊ शकता. मिल्क पावडर घातल्यामुळं काय होतं ना, ही तांदळाची खीर इतकी रिच लागते. आणि तुम्ही या अगोदर आहे ना तांदळाची खीर असू द्या नाहीतर मग रव्याची खीर असू द्या, त्यामध्ये जर आहे ना मिल्क पावडर घातली नसेल ना तर एकदा घालून बघा, खूप भारी टेस्ट येते बघा. आणि कोमट दुधामध्ये सुद्धा मिक्स करून घेऊ शकता, नाहीतर मग थंड दुधामध्ये सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. तर मी इथे आहे ना थोडीशी खीरच घेतलेली आहे आणि त्यामध्ये मिल्क पावडर छान अशी मिक्स करून याच्या गुठळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि परत आपल्याला हे दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ना बघा खीर आहे ना पहिल्यापेक्षा छान दाटसर होते आणि शिजण्याची प्रोसेस आहे ना ती सुद्धा कमी होते. आता यामध्ये ना थोडंसं एक चमचा मी घातलेलं आहे तूप, तर साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामुळे ना ही खीर इतकी भारी लागते ना खरंच. आता वरतून थोड्याशा मी केसरचे धागे घातलेले आहेत. तर आपण जो मिल्क मसाला घातला होता त्यामध्ये सुद्धा आहे ना बघा केसरचे धागे असतात, पण केसर आहे ना असा वरून घातल्यामुळे काय होतं, खिरीला रंग चांगला येतो. अजून एक 2 ते 3 मिनटं ही खीर चांगली शिजवून घ्यायची आहे. जितकी छान बघा शिजली जाते ना तितकीच ही खीर दाटसर होते. आणि जरी तुम्हाला आहे ना सुरुवातीला असं वाटलं की ही खीर अगदी पातळसर आहे, पण जशी जशी खीर थंड होते ना तशी तशी मस्त दाटसर होते आणि केसर घातल्यामुळं त्याचा सुगंध आणि सुवाससुद्धा वेगळा येतो. आता जे कट केलेले ड्रायफ्रूट्स होते, नट्स होते, ते यामध्ये घालून घ्यायचे. तर खरं तर आहे ना आपण ड्रायफ्रूट्स जे असतो सुकामेवा याला नट्स म्हणतात, हे मला अजूनपर्यंत माहिती नव्हतं, पण मला माझ्या मैत्रिणींनी सांगितलं की याला नट्स म्हणतात. आणि ड्रायफ्रूट्स जे असतात ना ते आपले फळं असतात ना, ते सुकवलेले जे फळं असतात त्यांना ड्रायफ्रूट्स म्हणतात. हे तुम्हाला या अगोदर माहिती होतं का? नसेल माहिती ना तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि तुमच्याकडं कुठली माहिती असेल ना ती सुद्धा मला नक्की सांगा. आता बघा खीर छान अशी पहिल्यापेक्षा दाटसर झालेली आहे आणि आता आहे ना मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा बघा मातीचं भांडं असल्यामुळं खीर छान अशी उकळली जाते. आता या मातीच्या भांड्यामध्ये जास्त वेळ न ठेवता ही खीर आहे ना सर्व करून घेऊया. आणि आजूबाजूला जो चिकटलेला तांदळाचा जो खार असतो ना तो सुद्धा खिरीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं मी सर्व करणार आहे काचेच्याच बाउलमध्ये, त्याच्यामुळे ना खीर दिसायला सुद्धा मस्त आकर्षक दिसते. आणि पितृपक्षामध्ये ना अगदी झटपट होणारी ही खीर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुम्हाला ही खीर कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.